महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आसेगाव सरपंच अमोल मुळे यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. हारतुरे तसंच इतरत्र खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून सरपंच अमोल मुळे यांचा जन्मदिवस साजरा झाला. अशा प्रकारे विविध उपक्रम राबवून हा जन्मदिवस साजरा केल्यामुळे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी अमोल मुळे यांचं कौतुक करून त्यांना जन्मदिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. दरवर्षी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम सरपंच अमोल मुळे हे राबवत असतात. मागील वर्षी वाढदिवसानिमित्त गावातील लोकांसाठी मोफत चक्की बसवण्यात आली, तर यावर्षी विधवा महिलांना शिलाई मशीनचं वाटप करून हा जन्मदिवस साजरा झालाय. शेकडो महिलांना सरपंच अमोल मुळे यांच्या वतीने जन्मदिनानिमित्त मोफत शिलाई मशीन वाटण्यात आले. त्यामुळे विधवा महिलांना त्यांच्या जीवनामध्ये मोठा आधार मिळालाय. आसेगाव सरपंच अमोल मुळे यांच्या या उपक्रमामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, शिवाचार्य पारदेश्वर महाराज, आतिश भैया दांडेगावकर, दौलत हुंबाड, श्याम कदम यांच्यासह त्यांना जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शासकीय सर्व स्तरातून मान्यवर ग्रामस्थांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. हा उपक्रम राबविण्यासाठी सरपंच अमोल भैया मुळे मित्रमंडळाने अतिशय मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. आसेगाव सरपंच अमोल मुळे यांनी आपला वाढदिवस कुठलाही इतरत्र खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून साजरा केलाय. वाढदिवसानिमित्ताने मित्रपरिवार तसेच उपस्थित मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करत त्यांनी सर्वांचेच आभार मानले. महाराष्ट्र LIVE NEWSसाठी नागराज एगंडे, हिंगोली
माझ्या 31व्या वाढदिवसानिमित्त पंचक्रोशीतून व आसेगाव सर्कल तालुक्यातून आलेल्या सर्व मान्यवर तसेच गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ युवक तसेच माझ्या विधवा माता भगिनी व आमचे नेते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब तसेच गुरु बापू श्री गुरुपादेश्वर बापू व आमचे युवा नेते आतिशभाई दांडेगावकर, दौलतराव हुंबा, श्याम कदम या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझ्यावर आज आशीर्वादाची थाप देणारे माझ्या गावातील सर्व मित्रपरिवार यांचे आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
पुढच्या वाढदिवसाच्या आमच्या मित्रमंडळातर्फे याच्या अगोदरच्या वाढदिवसाला मी गावाला मोफत पिठाची चक्की, आज जवळपास 70% गाव दळण मोफत घेतं. त्यानंतर काहीतरी समाजाचं देणं लागतं, म्हणून आज माझ्या विधवा माता भगिनींना 20 शिलाई मशीन, मशीन न देता, फक्त एवढंच नाही, मशीनच देऊन काही माता भगिनींना त्या मशीनचं प्रशिक्षण नाही, तर अशा माता भगिनींना त्या मशीन पूर्णरित्या चालवता यावं यासाठी मी एक महिन्याचं इथं ट्रेनिंग ठेवणार आहे. आणि उद्या जर सर्वांचा असाच आशीर्वाद राहिला तर या सर्कलमधील, माझ्या सर्कलमधील जे गोरगरीब जनता आहे किंवा माझा परिवार आहे, सर्कल माझा परिवार आहे, त्या परिवाराचे आमच्या मित्रमंडळातर्फे 30 हो, 40 हो, 50 हो, विवाह सोहळा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करू अशी घोषणा करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.